अनंत टिप्या रिफ्रेश व्हा काल या कणखवली देवगड वैभवाळी मतदारसंघातील या राजकारणातील एक विदूषक याने येऊन देवगडमध्ये पत्रकार परिषद घेऊन युती सरकारवरती आणि इथले कार्यसम्राट आमदार नेतेजी राणेसाहेब यांच्यावरती काही टीका करण्याचा प्रयत्न केला खरंतर तर विदूषक का असल्यानंतर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांनीच पाहिलं असेल त्यांच्या ज्या बोलण्याची सुरुवात झाली तेव्हा त्याच्या आजूबाजूला बसलेले लोक होते तेच हसत होते कारण लखपती देवीचं ह्या उपक्रमाचं उद्घाटन करणं किंवा या सन्माननीय उद्घाटन करतात की ह्यामध्ये असे जे उपक्रम असतात ते उद्घाटन करतात की या योजनेलाची सुरुवात करण्यासाठी जे सन्माननीय पंतप्रधान मोदी आले होते तर त्यांच्या बुद्धीचा मला या निमित्ताने येते आहे पण त्यांनी स्वतःला जर आरशात बघितलं तर त्याचा ती त्यांचाही हसू त्यांना चार दिवस आवरणार नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळे त्यांनी दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आपण काय आहोत ते आधी स्वतः जाऊन आरशात पहावं म्हणजे त्यांना समजेल की दुसऱ्यावर टीका केली की आपल्यावर आपण जे काय आहोत त्याच्यावरती आपलं हसू त्यांना आवरणार नाही ज्या पद्धतीने त्यांनी या राज्य सरकारच्या योजनांचा बद्दल बोलत होते कदाचित त्यांची माहिती त्यांना कृपुंजी असेल या राज्यामध्ये जवळपास एक कोटी चाळीस लाख महिलांनी या लगप या लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले लखपती डिजिटच्या माध्यमातून असेल एष्ठीतल्या अर्ध्याट हाफ तिकिटाच्या माध्यमातून असेल मुलींना मोफत शिक्षण देण्याच्या माध्यमातून असेल ज्येष्ठांसाठी वयो वयोश्री योजना असेल अशा असंख्य योजना या अडीच वर्षाच्या काळामध्ये या युती सरकारने सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री दे शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी तसेच अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने दिले आहे मागील अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांचे मुख्यमंत्री होते ते फक्त हो दोन वर्षच मंत्रालयात दोन दिवसच फक्त त्यामध्ये मंत्रालयात गेले आणि लाईव्ह फेसबुक करणे एवढाच कार्यक्रम करत होते आणि ह्या कोविडच्या नावाखाली त्यांनी कुठल्याही योजना तर सोडाच पण ह्या जनतेलाही वाऱ्यावर सोडलं होतं मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सन्माननीय आमदार नितेश साहेब या विभागाचं नेतृत्व करत असताना आता काल झालेली शिक्षक भरती असे सेविकांची भरती असे यामध्ये सर्वात सुप्त माप त्यांनी देवगडला दिलेलं आहे कालही शिक्षक भरती झाली त्यामध्ये सर्वाधिक शिक्षक पंचावन्न शिक्षक जवळपास या देवगडमध्ये आले ही जे राजकीय वजन असावं लागतं ते वजन राणेसाहेबांचं निश्चितच आहे आणि त्याची तुम्ही काळजी करू नका मी तुम्हाला या माध्यमातून आव्हान करतो आहे तुम्ही पहिलं तुमच्या पक्षाकडून तिकीट मिळवून दाखवा आणि तुम्ही जर तिकीट मिळालं तुम्ही जर विधानसभेला उभे राहिलात तर तुमचं डिपॉझिट जप्त करण्याची जबाबदारी आम्ही कार्यकर्त्यांनी उचललेली आहे आणि जर तुमचं डिपॉझिट जप्त नाही केलं तर राजकारणातून मी स्वतः संन्यास घेईन एवढं आव्हान तुम्हाला मी या माध्यमातून देतो आहे तुम्ही तर या आचे गावाच्या बाहेर नसलेलं नेतृत्व आहे तुम्हाला आचिरण्यामध्ये एक ग्रामपंचायत सदस्य साधा निवडून आणता येत नाही आणि तुम्ही कोणावर टीका करता ज्या माणसाने गेली बारा वर्ष सातत्याने गणपतीच्या या आपल्या कोकणातील उत्सवाला मोफत लोकांना ते घेऊन येत आहेत असंख्य लोकांना मदत करण्याचं त्यांचं दातृत्व आहे जवळपास अडीचशे शाळांना त्याने सी एस आर फंडातून डिजिटल करून दिलं अरे ज्याचा विचारही तुम्ही करू शकत नाही अशा गोष्टी सन्माननीय नितेश साहेब करतायत ह्या ज्या बेसिक गोष्टी असतात मूलभूत गोष्टी असतात हा विकासाचा जो विषय आहे तो तुम्हाला समजणारच नाही कारण त्याचे आकडेच तुम्हाला समजणार नाहीत आणि ती प्रक्रियाही समजणार नाही त्यामुळे तुम्हाला मी जे आव्हान दिलं आहे ते तुम्ही स्वीकारून दाखवा आणि त्यानंतर तुम्ही यानंतर वडील काळामध्ये जेव्हा पत्रकार परिषद घ्या आणि ज्या भाषेत तुम्ही पत्रकार परिषद घ्याल त्यापेक्षाही वरच्या भाषेत पत्रकार परिषद आणि कृती या आम्हाला करता येते याची जाणीव तुम्ही फक्त तुम्हाला मी या माध्यमातून करून देतो आहे दुसरा एक विषय होता काल काही दोन चार लोकांनी इथे देवगडमध्ये जमून आमचे पालकमंत्री महोदय यांचा निषेध केला खरं तर घटना ही दुर्दैवी आहे मनाला वेदना देणारी आहे याचं समर्थन आम्ही कधीच करणार नाही कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करण्यासाठी आणि त्याचा प्रसार करण्यासाठी आम्ही अगदी तळागाळामध्ये प्रामाणिकपणे काम करत असतो त्यामुळे याचं समर्थन आम्ही कधीच करणार नाही आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा यूट्यूब चॅनल